आता हे असं कोणी म्हण जे म्हणेल त्याचे दातच मी पाडेल.
हा ये बिलियन डॉलर स्माईल आहे होय. तर मित्रांनो, आत्ता नाही का साधारणतः पाच साडेचार वाजलेले असतील आणि आता आम्ही इथे मामांच्या शेतामध्ये आलो आहे. तुम्ही बघू शकता मागे किती अतिशय सुंदर असा व्ह्यू आपल्या सर्वांना या ठिकाणी दिसतोय. आणि तिकडे मामा आहेत आणि इकडे नाही का स्प्रिंकलर लावण्याचं काम या ठिकाणी सागर करत आहे. कारण आपण ज्या शेतातून आता चालतोय इथे काल हो कालच काल परवामध्ये राजमा राजमा पेरलेला आहे. तर त्याला आता पाणी देणं गरजेचं आहे, म्हणून आता स्प्रिंकलरद्वारे इथे पाणी देण्याचं काम आता सागर करणार आहे. आणि स्प्रिंकलरचे जे ह्याला काय म्हणते बघा, स्प्रिंकलरची कुंजी आहे.
सागराच्या पुढे मी थांबते, उतरायचं स्प्रिंकलर जोडा.
तर हे सर्व पाईपाला इथे जे जॉईंट आहेत पाईपाचे, त्या पाईपाच्या जॉईंटला इथे लावणार आहेत, या जॉईंटला. आणि हे बघा इकडे जास्त आभाळ आलेलं दिसतंय. आता माहीत नाही पाऊस येतोय का काय करतोय ते.
मधला जोडायचं लगेच जोडायचं नाही इकडं.
म्हणजे हे जे पूर्ण आणि हे इथे तुम्हाला दिसत असेल, इथे खरीपाचा जो सोयाबीन आहे त्याचा ढीग लावलेला आहे. त्याचं खळं अजून मामाने केलेलं नाही आहे, कारण बरंच नाही का घाट माथ्याचा जो एरिया आहे त्या एरियातले शेतकरी सोयाबीन आणि म्हणजे खरीप आणि रबीचं जे न उत्पादन होतं त्याचं एकत्र ते त्याचं खळं बनवतात आमच्याकडे, म्हणजे धान्याचं नाही का. तर आता हे जे तुम्हाला शेत दिसतंय याच्यामध्ये हरभरा हरभऱ्याची पेरणी कालच झालेली आहे आणि याच्यातल्या अर्ध्या शेतात त्या साईडला ते गहू पेरणार आहेत. तर अजून जरा गहू पेरायला वेळ आहे. इथे बघू शकता बच्चे कंपनी कशी मस्त अशी एन्जॉय करते आणि मामा एकदम विहिरीचा जो टेकडा आहे त्या टेकडावर गेलेले आहेत. तर आपण आता तिकडे जाऊया आपण. तर आता आपण नाही का विहिरीच्या तिथे आलो आहे आणि हे बघा, हे आज थकून गेलेले आहेत लोक नाही का सगळे.
हो हो,
श्राव जास्त थकली
सगळे थकले सगळे.
हो. आणि इथं बसलेले आहेत. इथे टेकडीवर बघू शकता तुम्ही, हे तीन कार्यकर्ते. मामा एकदम टेकडीवर जाऊन बसले आहे, इकडून मामी येत आहेत. हम्म पेरणीचं काहीतरी फिसकलं असं चर्चा चालू आहे यांची आता.
वाट लागलं.
हम्म
जाऊ दे असू दे आता.
म्हणला होता ह्या ढिगापर्यंत तिथंच.
नाही, तेच बरं झालं ते तरी तुझ्यापर्यंत मग हे ठीक आहे, पुढे आणत नाही की असं एवढं
ते तिकडे नाही का, ते तीन जनावर आहेत मामांकडे, ते बैल आहे, एक म्हैस आहे नाही का. आणि ती म्हैस नाही का, हे सगळेजण इथे जमा झालेत ना. आणि ते म्हैस तिकडची जी आहे ती अशी एकदम बघून राहिली सगळ्यांकडे, एवढे लोक कसं काय या ठिकाणी जमा झाले आहे नाही का.
तुम्ही ती म्हणला का तुम्ही म्हणला तिकडं.
आणि आज सकाळी नितिशा आली होती म्हशीचं दूध काढायला, पण म्हशीचं दूध काढायला आली होती, पण म्हशीनं काय तिला हातच लावायला नाव दिला.
ढीग जे पडला ह्याच्या
ती म्हणली एकच बिरादरीचे दोन मान दोन इथे व्यक्ती कसे काय, बरोबर आहे का? त्यामुळे तिला काय म्हशीचं दूध काढण्याचा जो काही म्हणजे अनुभव घ्यायचा होता ते काही घेता नाही आला. तर असं आहे. आता आपण जरा विहिरीकडे जाऊया. विहिरीत पाणी किती आहे. आता पाऊस खूप झाला होता इकडे, तर पाऊस जास्त झाल्यामुळे सगळ्या विहिरी इकडच्या भरलेल्या आहेत. आपण विहीर सुद्धा तुम्हा सर्वांना दाखवतो मी आता.
ते तुलाच बघायला ती म्हैस.
हो, ही इथं टे टेमकडावर आलती म्हणून ती तसं करू लागली का?
हा.
हे बघा, ही विहीर आहे, ही भरपूर म्हणजे पूर्ण भरलेली होती आतापर्यंत नाही का. आणि शेतातलंच पाणी याच्यामध्ये येऊ लागलं, आलंय भरपूर. अनुज ए
पोहे खाल्ले का नाही तुम्ही?
होही
तुम्ही नाही वाटत खाली.
खाले ना.
सीन दिसते सीन.
तर आत्ताच नाही का मित्रांनो, खूप सारे फोटोज आम्ही त्या कुठे गेली टेकडी, हां त्या टेकडीवरती खूप सारे फोटोज काढले. तुम्हाला मागचा जो सुंदर असा सीन दिसत असेल, सूर्य मावळत आहे, मस्त असं सोनेरी कलरचं असं नाही का सीन क्रिएट झालेला होता.
चावी कुणाकडे आहे?
तिथे भरपूर सारे फोटो काढलेले आहे, ते तुम्हा सर्वांना बघायला मिळतील. आणि आता आम्ही तिकडे रोडकडे चाललो आहे.
पण बैलांना पण कसं वाटतं
आणि किस्सा असा झाला होता आता की जी म्हैस होती ती इथे सगळ्यांना बघून अशी एकदम हे झाली होती आणि एकदम अशी पळत सुटली.
उभं पेरायचं असते.
मामांच्या हातामध्ये तिचं दावा होतं, तर ती काही कंट्रोल होत नव्हती. मग पटकन सागर गेला आणि म्हशीला कंट्रोल केलं ना. आता दोघं जण
गाडी आता येणार नाही घरी.
म्हैस आणि बैल तिकडे घेऊन जात आहेत नाही का.
आता तिथं खा पाणी.
दूध येईल का?
तर असं एकंदरीत आपला हा छोटासा शेतातला व्लॉग आहे तो आपण करत आहोत. अजून जर काही किस्से असतील तर नक्कीच मी आता या व्लॉगमध्ये तुम्हाला शेअर करेल. हे बघा,
आणले आणले.
सगळे फोटो काढून थकून गेले. हं? म्हैस बघून तुम्हाला पळायला लागली. हं?
नाही, म्हैस धिंगाण्यामुळं आवाजामुळे पळू लागली.
ती आज सकाळपासून तुलाच तुलाच घाबरायली आहे ती.
ह्या
सकाळी सकाळी आली होती. हा हो, तेच तर.
माझ्यासारख्या दातावाली कोण आहे?
हे कोण आहे?
आता हे असं कोणी म्हण जे म्हणेल त्याचे दातच मी पाडेल.
हा, ये बिलियन डॉलर स्माईल आहे होय. हा
आता असं जे म्हणेल ना दगड
हम्म. दगड दगड नाही ते ढेकळे ढेकळ
ढेकूळ घेऊन.
ढेकळ घेऊन पाडणार.
हो, पुढचं दातच खिडकीच व्हायला पाहिजे पुढची.
चांगलं आहे ना मग. होय, स्माईल केली का? कापूस घ्यायचा ना तुम्हाला कापूस?
ते वासरू पळायचले का ग?
हो, ते ते मागं बी तसंच पळालं होतं बरं.
ए दमाने चालू, तुम्ही पळू नका.